तर बघा काय झालं, आम्ही आलो होतो होळकर पॅलेस बघायला. हा मराठा सरदार मल्हारराव होळकरांनी बांधलेला प्राचीन वाडा आहे दोनशे वर्षापूर्वीचा. पण आज गुढीपाडवा असल्यामुळे याची प्रवेशद्वारं बंद आहेत. मात्र बाजूलाच होळकर म्युझियम आहे, ते आपण बघणार आहोत. प्रवेशद्वाराच्या डाव्या बाजूला महादेवाची एक प्रसन्न मूर्ती आणि नंदी दिसतो, कारण होळकर घराणं हे महादेवाचं भक्त होतं. आणि इथून ह्या म्युझियमची किंवा जुन्या वाड्याची आपण भव्यता बघू शकतो. हे काही प्राचीन काळच्या वास्तू होत्या होळकरांच्या, त्याची हस्तचित्र या ठिकाणी ठेवण्यात आल्यात आणि महत्त्वाच्या मूर्त्या. पालखीमध्ये बिछायत जी अंथरत ती बिछायत आपल्याला बघायला मिळते. पालखी किंवा जो मेना असायचा, डोली ज्याला देखील म्हटलं जायचं, प्राचीन काळी राजघराण्यातल्या स्त्रिया या अशा प्रकारच्या डोलीमध्ये बसून एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी प्रवास करायचा. होळकर घराण्यातील जे राज्यकर्ते होते ते याच पालखीतून प्रवास करत असे. हा हातमाग आहे. या हातमागावरती पूर्वीच्या काळी वस्त्र विणली जायची, त्याचाच एक उत्तम नमुना आपल्याला बघायला मिळतोय. थोडक्यात या ठिकाणी अहिल्याबाईंचा जीवनकाळ, जीवन प्रवास चितारण्यात आलाय. त्यामध्ये अहिल्याबाई आपल्याला पूजा करताना दिसतात त्यांच्या माहेर चौंडी या गावी. त्याच ठिकाणी मल्हारराव होळकर यांनी पहिल्यांदा त्यांना पाहिलं होतं आणि आपले पुत्र सुभेदार खंडेराव होळकर यांच्यासाठी त्यांना लग्नाची मागणी घातली. आणि पुढचा इतिहास सर्वांना ज्ञात आहेच. एक कार्यकुशल राज्यकर्ती म्हणून अहिल्याबाई होळकर पुढे संपूर्ण जगासमोर येतात. होळकर राजघराण्यातील काही राज्यकर्त्यांच्या पगड्या बघू शकतो. पूर्वीचं पौंड नावाचं माप आहे आणि याचा वापर तराजूसाठी केला जायचा. या ठिकाणी बघा, ही एक प्राचीन बंदूक आहे आणि त्या काळच्या सैन्याचा या ठिकाणी आपला फोटो बघायला मिळेल. बघा, हे सैन्य आहे त्या काळचं. आणि होळकरांच्या राजवटीत वापरण्यात येणारी भांडी या ठिकाणी ठेवण्यात आले. तर होळकर घराण्याशी संबंधित हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कळवा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.